नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज एक नवीन रेसिपी आणलेली आहे. ही काय आजकालच्या ह्याच्यामध्ये करत नाही, पण ही जुन्याच काळातली आहे रेसिपी, म्हणून मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण ही पौष्टिक पण आहे आणि खूप आपल्या शरीरासाठी उपयोगी अशी पडणारी रेसिपी आहे. पहा, त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 ग्लास दूध आणि ही छोटी वाटी बाजरीचं पीठ आहे, म्हणजे 2 मोठे चमचे बाजरीचं पीठ असणार आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपल्याला टाकायचे असे 2 मोठे चमचे. पहा, गरम झालेली आहे कढई छान. असे 2 चमचे मोठे आपण तूप घालून घेऊ. साजूक तूप आहे हे, छान असं स्वाद येतो त्याच्यामध्ये त्याचा. आणि हे बाजरीचं पीठ आहे ते याच्यात आपण छान असं परतून घेऊ. असं खमंग भाजायचं आहे आपल्याला त्याला त्याच्यामध्ये, मग त्याचा स्वाद खूप छान येतो त्याच्यामध्ये, त्या रेसिपीमध्ये. असं सगळं भाजून घेऊ आपण छानपैकी. ते आपलं पीठ मी खमंग भाजून घेतलेलं आहे, छान असं लाल जरद झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पिठाने तेलसुद्धा सोडलेलं आहे. आता ह्या गरम पिठामध्ये आपल्याला ही खसखस आहे 1 चमचाभर, ती अशी छान परतून घ्यायची आहे. पहा, खमंग परतायची आहे, त्याच्यामुळे त्याचा स्वाद छान येईल. आणि मी थोडा ओवाही घेतलेला आहे, तो सुद्धा घालायचा आहे. ओवाचा सुद्धा सुगंध याच्यात खूप छान येतो. आणि ओवा हा थंडीच्या दिवसात आपल्याला छान पद्धतीने सर्दी खोकल्यासाठी किंवा असे काही आजारांवरती ओवा खूप उपयुक्ती आहे. आणि हा सगळा असा मस्त भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि थोडं खोबरंसुद्धा घालायचं आहे. हे सुकं खोबरं मी घेतलेलं आहे, ते असं छान परतून घ्यायचं आहे. पहा, छान असं परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे थोडं पाणी घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि छान असं शिजून घ्यायचं आहे हे पीठ. पहा, छान आता हे झालेलं आहे. आता आपण पाणी घालून घेऊ त्याच्यामध्ये. छान खमंग परतून झालेलं आहे हे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून घेऊ याच्यामध्ये. पहा, आपल्याला गुठळ्या होऊन नाही द्यायच्यात, असं पाणी घालून घेऊ याच्यामध्ये. गुठळ्या न होण्यापर्यंत आपल्याला असं छानपैकी हलवत राहायचं आहे. पहा, अजिबात गुठळी झाली नाही त्याच्यामध्ये.
आणि थंडच पाणी घालायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे गुठळ्या नाही होणार. गरम पाण्याने ते पटकन शोषलं जाणार आणि गुठळ्या होतात त्याच्याने, म्हणून आपल्याला थंड पाणी असं थोडं थोडं घालत राहायचं आहे. पहा, छान आता ह्याला शिजून द्यायचं आहे आपण. कमसे कम एक ग्लास असं पाणी घातलेलं आहे थोडं थोडं करून मी. आणि पहा, अजिबात त्याची गुठळी झालेली नाही आहे. पहा, पाहू शकता तुम्ही. आता आपण छान शिजवून घेऊ उकळी येईपर्यंत. पीठ शिजलं पाहिजे. पहा पहा, अजिबात गुठळी झालेली नाही आपले, तुम्ही बघू शकता. पीठ छान असं पाण्यामध्ये घुसळलं गेलेलं आहे. आणि ही रेसिपी बाळंतणीसाठी खूपच अशी पौष्टिक आणि उष्णता देणारी आहे शरीरामध्ये, आणि दूध येण्यासाठी सुद्धा ही रेसिपी खूप छान आहे. तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि खूपच छान लागणारी रेसिपी आहे. आमच्या काळामध्ये ही अशी रेसिपी बनवायची डिलेवरी झाल्यानंतर, कारण त्यावेळेस काजू बदाम आणि असं काही नव्हतं आपल्याला खायला, आणि सासरवाणीशी असायच्या बायका, त्याच्यामुळे असं काहीही भेटत नव्हतं, काजू बदाम किंवा असं दुसरे ड्रायफ्रूट सांग असे तुम्ही, मग त्याच्यामुळे हे असं बनवून द्यायचे बाजरीचं पिठाचं, ते पौष्टिक असतं हे आणि उष्णता देते आपल्या शरीरामध्ये. हे सारखं सतत असं हलवत राहायचं आहे आपल्याला. पहा, हे असं चांगलं शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यात दूध ओतायचं आहे. पहिलं घालून घेणार आहे आपण गूळ. गूळ घालून घेऊ. छान अशी उकळी आल्यानंतर, शिजल्यानंतर छान अशी उकळी आलेली आहे आणि पीठही आपलं शिजलेलं आहे. पहा, छान शिजलेलं आहे पीठ. आता आपण त्याच्यात घालून घेऊ. मी थोडीशी हळद घालते, म्हणजे छान असा रंग येईल त्याला. थोडीशी चिमूटभरच घातलेली आहे, म्हणजे त्याला असा छान रंग येईल. पहा, आणि आता घालून घेणार आहे गूळ. गूळ आपल्या चवीनुसार घालायचा आहे आणि हा काळा गूळ घातलेला आहे, आपला म्हणतात ते देशी गूळ, तसा हा घातलेला आहे, पौष्टिक असतो तो म्हणतात, म्हणून मी तो काळा गूळ घालून घेतलेला आहे. पहा, छान असा गूळ वितळला का. आणि ही रेसिपी म्हणजे तुम्ही बाळंतीणसाठी नाही, असंही तुम्ही कधी करून खाऊ शकता आणि पौष्टिक रेसिपी आहे. तुम्ही सकाळ सकाळ नाश्त्याला हे जरी करून खाल्लं तरी दिवसभर एनर्जी राहण्यासारखी ही रेसिपी आहे. पहा, आणि जास्त काही कष्ट नाही त्याच्यामध्ये बनवायला, झटपट होणारी आहे आणि जास्त सामानही त्याच्यासाठी लागत नाही पदार्थ, थोड्याशाच पदार्थामधून आपल्या घरच्याच पदार्थापासून ही होणारी रेसिपी आहे. पहा, छान कलरही आलेला आहे, गुळानी पण छान कलर आलेला आहे असा.
आणि काळा गूळ आहे त्याच्यामुळे जास्त कलर आला आहे डार्क असा. पहा छान दिसतंय, खायला बी तेवढी पौष्टिक लागणार आहे. आणि आता आपण वेलची पावडर आणि सुंठ पावडर त्याच्यात घालून घेऊ. पहा अशी किती मस्त सगळी गरमी येणारी वस्तू मी घातलेली आहे त्याच्यामुळे बाळंतीसाठी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. आमच्या काळामध्ये तर आम्हाला आमची आई आजी अशीच बनवून द्यायची. पहा तुम्हाला आवडलं ते रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंटही करा आणि सबस्क्राईबही करा. पहा मैत्रिणींनो, तुमचं प्रेम असं भरभरून मला मिळतच आहे, तर असंच राहू द्या. आता चांगली अशी उकळी आली का गुळाला का मी त्याच्यात गूळ घालून सॉरी दूध घालून घेते, म्हणजे आपली ही रेसिपी खायला तयार होईल. त्यानंतर छान अशी उकळी आलेली आहे पहा. आता आपण घालून घेऊ दूध. दूध घातल्यानंतर जास्त उकळवायचं नाही, मी उकळतच दूध घेतलेलं आहे, ते दूध फाटू शकतं त्याच्यामध्ये गुळामुळे, म्हणून आपण जास्त उकळी घ्यायची नाही, फक्त असं हलवत राहायचं आणि थोडं गरम झालं का आपला गॅस बंद करायचा आहे. पहा छान उकळी आलेले, छान शिजलेलं आहे. आता आपण हे ग्लासभर दूध घालून घेऊ याच्यामध्ये. पहा किती सुंदर अशी रेसिपी होणार आहे आपली, मस्त छान झालेली आहे. आता आपण हे गॅस बंद करू. दूध घातल्यानंतर थोड्या वेळ असंच हलवत राहायचं आहे, छान त्याच्यामध्ये दूध मिक्स झालं पाहिजे. आणि पहा किती टेक्स्चर छान आलेलं आहे, खसखस सगळं आहे त्याच्यामध्ये, खसखस वगैरे आहे, वेलची पावडर आहे, छान असा गूळ, सुंठ पावडर असं सगळं घातलेलं आहे त्याच्यामध्ये, अप्रतिम लागणार आहे. तुम्ही हे सकाळ सकाळ असं बनवून तुम्ही पिऊ शकता. सूप आपण कसं पितो तसं प्यायला द्यायचे आम्हाला पहिल्यांदा डिलेवरीमध्ये, आणि मग सकाळ सकाळ असं प्यायल्यानंतर भूकसुद्धा लागत नाही लवकर. पहा याच्यामध्ये किती पौष्टिक पदार्थ आहे तुम्ही पाहू शकता. झालेला आहे रेडी. आता मी वाढून घेते. पहा आता रेडी झालेले आहे, मी वाढून घेतलेलं आहे बाउलमध्ये, फुल बाउल भरलेला आहे. पहा छान असं पौष्टिक पदार्थ झालेला आहे. त्याच्यावरती मी घालते असं खोबरं, हे सुकं खोबरं आहे, तुम्ही असं पेरून घ्या आणि खूप गार्निशिंग मस्त दिसतं याच्यावरून, म्हणून मी हे घालून घेतलेलं आहे. पहा तुम्हाला आवडलं तर असं रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. खूप छान रेसिपी आहे मैत्रिणी, तुम्ही करून पहा, तुम्हाला खूपच आवडेल अशी रेसिपी आहे आणि तेवढीच हेल्दी बी आहे आणि पौष्टिकही आहे. पहा अशी करून. बाय मैत्रिणींनो.
पहा किती मस्त सूपासारखी झालेली आहे. आपण सूप पितो तसं हे पिऊ शकतो तुम्ही. छान झालेली आहे आणि टेस्टही तेवढीच लागणार आहे. खूप सुंदर रेसिपी आहे. पाहू शकता तुम्ही, सकाळच्या सकाळ हे असं बनवून तुम्ही खाल्ल्यानंतर खूप पौष्टिक लागणार आहे आणि दिवसभरासाठी एनर्जी राहणार आहे.